नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर Chandrakant Chavan, वालचंद महाविद्यालय, सोलापूर. आज आपल्यापुढे एका फारशी चर्चा न होणाऱ्या अशा घटनेच्या संबंधाने शिवचरित्रातील आपल्यापुढे ती माहिती ठेवण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ करण्यासाठी मी आलेलो आहे. खरं तर शिवाजी महाराजांनी केलेली सुरतेची जी लूट होती, पहिली लूट, त्याविषयी आपणा सगळ्यांना माहिती असतं आणि खरोखरच अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचा शिवाजी महाराजांच्या ठिकाणी असलेल्या युद्धकौशल्याचा नमुना म्हणून आपण त्या घटनेकडे पाहत असतो. सुरतेची ही पहिली जी काही स्वारी आहे, ही स्वारी आपल्या सगळ्यांना माहीत असते. परंतु शिवाजी महाराजांनी सुरतेवर आणखी एकदा दुसऱ्या वेळेस स्वारी केलेली होती आणि सुरतेची प्रचंड लूट ही शिवाजी महाराजांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर पुरंदरचा जो तह झाला आणि त्या तहामध्ये महाराजांकडे असलेल्या 5 लक्ष होन मुलखापैकी 4 लक्ष होनाचा मुलूख हा शिवाजी महाराजांनी औरंगजेब बादशहास दिला. इतकंच नाही तर 23 किल्ले <clears throat> हे महाराजांना बादशहाला द्यावे लागले. त्यापुढे जाऊन बादशहाच्या भेटीला आग्र्याला जाणं शिवाजी महाराजांना अपरिहार्यपणे त्यांना ते जावं लागलं आणि तिथे गेल्यानंतर बादशहाच्या दरबारामध्ये आपल्या स्वाभिमानी वृत्तीचं दर्शन, बाणेदारपणाचं दर्शन हे महाराजांनी दाखविलं. मराठी माणूस हा दिल्लीच्या बादशाहीपुढे न झुकणारा आणि म्हणून आपल्या या स्वभावाचं त्याचा परिणामही शिवाजी महाराजांना भोगावा लागला, त्यांना नजरकैदेमध्ये टाकण्यात आलं. परंतु अशाही परिस्थितीमध्ये स्वराज्यापासून अतिशय दूर असलेल्या प्रांतात असताना देखील मनोधैर्य न खचू देता शिवाजी महाराजांनी आपल्या बुद्धिकौशल्याच्या जोरावर या आग्र्याच्या कैदेतून स्वतःची सुटका करून घेतली. बादशहाच्या हातावर तुरी ठेवून ते तिथून पसार झाले आणि मग स्वराज्यामध्ये परत आले. स्वराज्यात परत आल्यानंतर लगेच मोगलांच्या बरोबर संघर्ष नको म्हणून शिवाजी महाराजांनी सामोपचाराची भूमिका घेतली. मोगलांना सांगितलं की आपला जो करार आहे तो करार तसाच पुढे चालू राहील, मी काही करार मोडणार नाही वगैरे. कारण मोगलांच्या बरोबर लढण्यासाठी आवश्यक अवधी सैन्य उभं करण्यासाठी इतर गोष्टींसाठी त्यांना हवा जो होता तो त्यांनी त्यातून मिळवून घेतला. आणि मग त्यानंतर जे जणू सर्वस्वच शिवाजी महाराजांचं पुरंदरच्या तहाने लुटलं गेलेलं होतं. म्हणजे पहा, 5 लक्ष होनापैकी 4 लक्ष होनाचा मुलूक देणं म्हणजे जवळपास 80% प्रदेश हा शिवाजी महाराजांचा गेलेला होता. अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचे किल्ले शिवाजी महाराजांच्या हातून गेलेले होते. ते किल्ले, तो प्रदेश पुन्हा पादाक्रांत करायचा, आपल्या स्वराज्यामध्ये समाविष्ट करायचा असं शिवाजी महाराजांनी ठरवलं. आणि त्यानंतर मराठी सैन्य जे आहे ते चौखूर उधळायला लागलं. सप्टेंबर 1669मध्ये औरंगजेबाने काशी विश्वेश्वराचं मंदिर पाडलं आणि त्या ठिकाणी हे मंदिर पाडल्यानंतर आणि हिंदूंवर जे अत्याचार धार्मिक औरंगजेबाकडून व्हायला लागले, या सगळ्या घटनांचा देखील राग शिवाजी महाराजांना येत होता. आणि मग त्यांनी सिंहगड जो आहे तो जिंकण्याची तयारी केली. तानाजी मालुसरेंनी 8 मार्च 1670मध्ये किल्ल्यावर अचानक छापा टाकला आणि आपलं स्वतःचं हौतात्म्य देऊन हा किल्ला स्वराज्यामध्ये आणला. त्याच्यापूर्वी मराठ्यांनी वऱ्हाडामध्ये घुसून 25 लाख रुपयांची खंडणी ही वसूल केलेली होती. सिंहगडानंतर मराठ्यांनी पुरंदर जिंकला. उत्तर कोकणातील कल्याण, भिवंडी, माहुली जिंकून घेतली. जुन्नर, अहमदनगर, परिंडा या मोगली प्रदेशामध्ये मराठे धुमाकूळ घालायला लागले. आणि त्याच काळात सुरतेच्या सुभेदाराचा मृत्यू झाल्याची वार्ता गुप्तहेरांकरवी शिवाजी महाराजांना समजल्यानंतर शिवाजी महाराजांनी आणखी एकदा सुरत लुटायची ठरविलं आणि त्यासाठी मुख्य प्रधान मोरोपंत पिंगळे, सेनापती प्रतापराव गुजर, आनंदराव यांना सोबत घेऊन शिवाजी महाराजांनी सुरतेवर स्वारी करायची ठरविली आणि सुरतेवर ही दुसरी स्वारी ही शिवाजी महाराजांनी केली. आता खरं तर सुरतेवर शिवाजी महाराज येऊन दाखल होण्यापूर्वी इंग्रजांना या सगळ्या गोष्टींची खबर लागलेली होती आणि मुंबईकर इंग्रजांनी सुरतकरांना, म्हणजे या टोपीकरांनी सुरतकरांना सांगितलेलं होतं तिथल्या वखारीतल्या आपल्या लोकांना की शिवाजी कदाचित सुरतेवर आक्रमण करण्याची शक्यता आहे, तो सैन्याची जमवाजमव करतो आहे आणि त्यामुळे आपण सावध असावं असं त्यांनी सांगितलेलं. खरं तर शिवाजी महाराज सुरतेवर आक्रमण करणार अशा अफवा वेळोवेळी सातत्याने त्या कालखंडामध्ये उठत होत्या आणि अनेकदा सुरतेमध्ये प्रचंड गोंधळ, घबराट निर्माण होत असे. लोक सुरत सोडून परागंदा होत असत, पळून जात असत, मौल्यवान ऐवज घेऊन सुरक्षित स्थळी जात असत. यावेळेला मात्र शिवाजी सुरतेवर येणार याची खबर इंग्रजांना, सुरतकरांना, मुंबईकरांनी आधीच दिल्या कारणामुळे त्यांनी आपला अनेक महत्त्वाचा असणारा जो काही ऐवज होता तो सागर किनारी नांगरून ठेवलेल्या जहाजांच्या मध्ये नेऊन ठेवला आणि त्याबरोबरच आपल्या वखारीच्या संरक्षणाची व्यवस्था इंग्रज, डच, फ्रेंच या तीनही परकीय असणाऱ्या व्यापाऱ्यांनी केली. आणि मग शिवाजी महाराज हे 3 ऑक्टोबर 1670 रोजी 15,000 सैन्यानिशी सुरत शहराच्या बाहेर येऊन दाखल झाले. आणि मग तिथे आल्यानंतर त्यांनी सुरतेच्या सुभेदाराकडे आपला दूत पाठवला आणि सांगितलं, चौथाईची मागणी केली, सुरतेच्या उत्पन्नाचं चौथा हिस्सा जो काय तो तुम्ही आम्हाला दिला पाहिजे आणि तो जर तुम्ही आम्हाला दिलात तर आम्ही सुरतेची लूट करणार नाही, पण जर तो दिला नाही तर मात्र आम्ही सुरतेची लूट करू. परंतु या सुरतेचा जो काही सुभेदार होता गियासुद्दीन, याने मात्र शिवाजी महाराजांना अशा प्रकारचा कुठलाही निरोप धाडला नाही, आपला दूत त्यांच्याकडे धाडला नाही. आणि मग काही काळ वाट पाहिल्यानंतर शिवाजी महाराजांनी आपल्या सैनिकांना सुरत लुटण्याचा इशारा केला. त्यानंतर मराठी सैन्य हे सुरतेमध्ये दाखल झाले. खरं तर पहिल्या लुटीच्या नंतरच औरंगजेब बादशहाने तटबंदी वगैरे चांगली सुरतेभोवती बांधून घेतलेली होती, परंतु तरी देखील सुरतेची व्यवस्था कमकुवत होती संरक्षणाच्या बाबतीतली. शिवाजी महाराजांचं सैन्य हे सुरतेमध्ये प्रवेश करीत असताना काही जुजबी प्रतिकार हा मोगलांच्या सुभेदाराकडून, त्याच्या सैन्याकडून झालेला आपल्याला बघायला मिळतो, पण फारसा प्रतिकार झालेला देखील झालेला आपल्याला दिसून येत नाही. आणि सुरत लुटीच्या पाठीमागची शिवाजी महाराजांची भूमिका ही होती की सातत्याने मोगलांशी युद्ध करावी लागलेली आहेत, राजदरबारावरही त्यांचा मोठा खर्च झालेला होता आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये सैन्याचा खजिना रिकामा झालेला आहे. आमच्यावर लादलेलं युद्ध हे मोगल बादशहाने लादलेलं असल्या कारणामुळे सैन्य उभारणीकरता लागणारा जो काही खर्च आहे तो खर्च देखील मोगल बादशहानेच दिला पाहिजे, अशी भूमिका शिवाजी महाराजांची सुरतेच्या लुटीच्या पाठीमागे असलेली आपल्याला दिसून येते. आता शिवाजी महाराजांनी मागितलेली खंडणी कोणीही चौथाई जी काही आहे ती द्यायला कोणी आलं नाही म्हटल्यानंतर सैन्याला आदेश दिला, सुरत लुटायला सांगितलं. 3 ऑक्टोबर ते 5 ऑक्टोबर असे 3 दिवस सुरत ही लुटली जात होती. परंतु या कालखंडामध्ये शिवाजी महाराजांनी इंग्रज, फ्रेंच, डच या परकीय वखारींना हात लावला नाही. या तिघांनीही शिवाजी महाराजांना भेटवस्तू दिल्या आणि आपला तुमच्याशी काही संघर्ष नाही. इंग्रजांनी सांगितले की राजापूरमध्ये, मुंबईमध्ये आपली मैत्री आहे, मैत्रीपूर्ण संबंध आहेत. आणि असं असताना सुरतमध्ये इंग्रजांच्या बरोबर, इंग्रज वखारीच्या बरोबर आपण अशा प्रकारची कुठलीही कृती करू नये की ज्यामुळे आपल्या मैत्रीमध्ये खंड पडेल वगैरे वगैरे. आणि म्हणून शिवाजी महाराजांनी या तीनही वखारीवर आक्रमण केलं नाही, स्वारी केली नाही, त्याची लूट केली नाही आणि त्याऐवजी इतर सगळ्या भागाची मोठ्या प्रमाणावर लूट ही केली. खरं तर एका पत्रामध्ये इंग्रज असं म्हणतात की पहिल्या स्वारीनंतर शिवाजी महाराजांच्या सुरतेतील परिस्थिती कशा प्रकारची झालेली होती, तर प्रत्येक वेळी लोक मेंढराप्रमाणे कुणावरही विश्वास टाकून एका पाठी एक धावत पळत सुटत. मराठ्यांचे सैन्य येत आहे अशी नुसती आरोळी उठली की मिळेल त्या दिशेला लोक सैरावैरा धावत असत. मोजक्याच संख्येने येणाऱ्या चपळ घुसखोरांचा, त्याच्या चपळ हालचालींचा, त्या सामोरे जाण्याचं धैर्य असणारा एकही सरदार, सेनाधिकारी तिथे नव्हता असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे प्रत्येक वेळेला मराठे आले एवढी नुसती बातमी कुणीतरी तिथे सोडली, अफवा निर्माण झाली की लगेच पळापळ सगळीकडे होत असलेली आपल्याला दिसून येते. आणि मग अशा सगळ्या परिस्थितीत या अफवांचा परिणाम तेथील व्यापारावर मोठ्या प्रमाणावर व्हायला लागलेला होता. ब्रिटिशांच्या 31 मार्च 1670च्या बैठकीतील वृत्तांतात ते असं म्हणतात की शिवाजी महाराजांच्या स्वारीच्या अफवांचा परिणाम येथील व्यापारावर मोठ्या प्रमाणावर झालेला आहे आणि तो परिणाम वेगवेगळ्या अंगांनी झालेला होता. सध्या हा प्रदेश अनेक संकटांमुळे व अडचणीमुळे कण्हत रखडत कसा तरी चाललेला आहे. येथील हमरस्ते आणि उपमार्ग हे असुरक्षित आणि धोकादायक बनलेले आहे.
शिवाजीच्या नावावर चोर, दरोडेखोर, स्थानिक राजे हेच लोक प्रवासी आणि व्यापाऱ्यांची लूट करत आहेत. या अडचणीमुळे सध्या आग्र्याहून बुऱ्हाणपूरला जाणारा रस्ता जो काही आहे तो रस्ता देखील अतिशय धोकादायक बनलेला आहे आणि त्या मार्गाने आम्हाला आग्र्याला काही वस्तू, चीज वस्तू पाठवायच्या आहेत, परंतु या असुरक्षिततेमुळे त्या पाठवता येत नाही आहेत, असं ते म्हणतात. 2 एप्रिल 1670च्या बैठकीच्या वृत्तांतात ते असं म्हणतात, पैशाची चणचण आणि शिवाजीची सुरतेजवळची चाहूल या कारणांनी येथील व्यापार पूर्ण क्षमतेने चालत नाही. रामनगरच्या कोळी राजाचं राज्य हे मराठ्यांनी जिंकून घेतल्यानंतर तर तिथे सुरतेच्या जवळच मराठ्यांचं ठाणं हे निर्माण झालेलं होतं आणि त्यामुळे 3 दिवसाच्या अंतरात मराठे रामनगरहून सुरतेवर धडकू शकत होते अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. आणि या सगळ्याचा परिणाम सुरतेच्या व्यापारावर खूप मोठ्या प्रमाणावर झालेला होता. तिथे प्रचंड गोंधळ, अस्थिरता ही त्या कालखंडामध्ये निर्माण झालेली होती. आणि शिवाजी महाराजांनी आक्रमण केल्यानंतर दुसऱ्यांदा सुरतेवर, सुरतेतील अनेक धनवंत व्यापारी जे होते त्यांनी किल्ल्याचा आश्रय घेतला, तर काही श्रीमंत लोकांनी स्वाली बंदरातील इंग्रजांचा आश्रय हा त्यावेळेला घेतला. त्याच्यामध्ये अनेक मुसलमान व्यापारी होते, आर्मेनियन होते, कटारिया होते आणि असे अनेक व्यापारी इंग्रजांच्या आश्रयाला गेले. आणि त्यामुळे इंग्रजांना एक प्रकारची अशी भीतीही वाटत होती की त्यामुळे शिवाजी महाराज कदाचित स्वाली बंदरातील जी काही वखार आहे, जहाजं आहेत त्यांची तिथे नांगरून ठेवलेली, याच्यावर सुद्धा आक्रमण करतील. परंतु त्यांच्या सुदैवाने याच काळात भरती आली आणि नदीला भरती आल्या कारणामुळे मराठी सैन्य त्या दिशेला गेलं नाही. मराठ्यांनी सुरतेत प्रवेश करत असताना फारसा विरोध त्यांना झाला नाही आणि त्यांनी यथेच्छ अशा प्रकारची सुरतेची लूट केली. यावेळेला काशगरचा राजा, त्याला तारतारचा राजा असंही म्हणत असत. हा काशगरचा राजा त्याच्या सराईमध्ये प्रचंड <clears throat> संपत्ती होती आणि शिवाजी महाराजांनी सुरतेवर आक्रमण केल्यानंतर सैनिकांनी त्याला रात्रीच्या अंधारामध्ये किल्ल्यात आश्रयास पाठवून दिलं. त्यानंतर मराठ्यांनी त्याच्या सराईवर आक्रमण केलं आणि त्याच्या सराईवर आक्रमण केल्यानंतर प्रचंड संपत्ती ही त्यांना प्राप्त झाली. सोने, चांदी, मौल्यवान तबके, सोन्याचा पलंग आणि दिवाणखान्यात वापरायच्या अनेक मौल्यवान अशा प्रकारच्या वस्तू या मराठ्यांना तेथील लुटीमधून प्राप्त झाल्या.
अनेक मोठमोठ्या सुरतेतील पेढ्या मराठ्यांनी लुटल्या आणि लुटल्यानंतर त्या पेढ्यांना आगी लावून दिल्या. त्यामुळे सुरतेतील अर्ध्याहून अधिक शहर हे आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं, भुईसपाट झालं. विविध पद्धतीने या सगळ्या गोष्टी होत असताना ॲबे केरे हा त्यावेळेला हा जो काही प्रवासी भारतामध्ये आलेला होता, त्याने लिहिलेलं प्रवास वर्णन हे भारताच्या इतिहासाचं एक अतिशय अमूल्य अशा प्रकारचं साधन आहे. तर तो त्यावेळेला सुरतेमध्येच होता आणि तो सुरतेमध्येच होता आणि तो असं म्हणतो की आम्ही सुरतमध्ये असतानाच शिवाजीने असा इतिहास घडवला की संपूर्ण पौर्वात्य जगात त्याच्याच नावाची चर्चा होती. ज्यांनी शस्त्र आणि चतुराई या दोन्ही बाबतीत त्याच्या कौशल्याचा प्रसाद चाखला होता ते सर्व राजे व सरदार आता त्याचे नाव जरी घेतले तरी भीतीने कापत असत. म्हणजे ॲबे कॅरे म्हणतोय की शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या सुरतेवरील स्वारीनंतर आणि लुटीनंतर पौर्वात्य जगामध्ये, पूर्वेकडील देशांच्यामध्ये शिवाजी महाराजांच्या नावाचा प्रचंड मोठा गवगवा त्या कालखंडामध्ये झालेला होता. तिसऱ्या दिवशी ज्यावेळेला मोगल फौजा या सुरतेच्या बचावासाठी येत आहेत असं समजलं महाराजांना, तेव्हा शिवाजी महाराजांनी सुरत सोडली आणि सुरत सोडून परतत असताना शिवाजी महाराजांनी सुरतेहून माघारी निघताना सुरतकरांना प्रतिवर्षी 12 लाख रुपये त्यांनी खंडणी दिली नाही तर आपण पुढच्या वर्षी पुन्हा सुरतेवर आक्रमण करू आणि सुरतेची लूट करू अशी धमकी ही सुरतकरांना दिली. जवळपास 66 लाखांची लूट शिवाजी महाराजांना या सुरतेच्या दुसऱ्या स्वारीमधून प्राप्त झालेली होती. परतीच्या प्रवासावेळी दाऊद खान कुरेशी या मोगल सरदाराने शिवाजी महाराजांना आणि मराठ्यांना वणी दिंडोरीच्या भागामध्ये गाठलं, तेव्हा शिवाजी महाराजांनी शत्रूला चकवण्यासाठी, फसवण्यासाठी म्हणून त्याचं लक्ष विचलित करण्यासाठी आपल्या सैन्याच्या अनेक तुकड्या या केल्या. खरं तर वणी दिंडोरीची ही लढाई अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारची आहे, कारण या लढाईमध्ये खुद्द शिवाजी महाराज चिलखत अंगावर घालून, दुधारी तलवार हाती घेऊन मोगली सैन्याच्या बरोबर लढतायत.
मग त्यांनी <clears throat> दुसरी एक तुकडी तयार केली आणि त्या तुकडीच्या हाती सुरतेतून लुटून आणलेला जो काही खजिना आहे तो खजिना त्यांच्या ताब्यामध्ये दिला आणि त्या तुकडीला रायगडाच्या दिशेने पाठवून दिला. तिसरी तुकडी ही सेनापती प्रतापराव गुजरांच्या नेतृत्वाखाली इखलास खानावर तुटून पडली आणि प्रतापराव गुजरांनी इखलास खानाचा दारुण अशा प्रकारचा पराभव सुरतेवरून परत फिरल्यानंतरच्या या मोहिमेमध्ये केला. उरलेलं सैन्य शिवाजी महाराजांच्या सोबत होतं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली दाऊद खानाच्या सैन्याबरोबर त्यांनी दोन हात केले आणि या लढाईत खुद्द शिवाजी महाराज रणांगणामध्ये उतरून लढतायत आणि या युद्धात दाऊद खानाचा त्यांनी दारुण अशा प्रकारचा पराभव केला आणि त्यामुळे वणी दिंडोरीच्या या लढाईमध्ये अनेक मोगल सैनिक मारले गेले. 4000वर घोडदळ म्हणजे घोडे, 4000हून अधिक घोडे आणि प्रचंड संपत्तीही मराठ्यांच्या हाती लागली. शिवाजी महाराजांनी सुरतेच्या केलेल्या दुसऱ्या लुटीमुळे सुरतेतील व्यापार प्रचंड अस्थिर बनला आणि अनेक वेळेला त्यानंतरच्या कालखंडामध्ये मराठे आले, मराठे आले असे अफवा शिवाजी महाराजांच्या मृत्यूपर्यंत सातत्याने सुरतेमध्ये पसरत असत. मराठे सुरतेपासून काही मैल अंतरावर आलेले आहेत आणि कोणत्याही क्षणी ते तिथे येऊ शकतात अशा बातम्या पसरत असत आणि त्यामुळे सुरतेचा व्यापार प्रचंड अस्थिर बनला आणि सुरतेत निर्माण होणाऱ्या या गोंधळामुळे सातत्याने आपल्या संपत्तीचा, ऐवजाचा विश्वास, सुरक्षितता सुरतेतील व्यापाऱ्यांना वाटेनाशी झाली आणि परिणामी इंग्रज आणि अनेक सुरतेतील व्यापाऱ्यांनी, म्हणजे इंग्रजांच्या वखारींमध्ये चर्चा सुरूच होती की सुरत हे आता अस्थिर बनलेलं आहे, सुरक्षित राहिलेलं नाही. त्यामुळे मुंबई बेट हे जे आपल्या स्वतःच्या मालकीचं आहे त्याचा विकास करावा, संरक्षणाच्या दृष्टिकोनातून तिथे काही बांधकामं करावीत, सैन्य ठेवावं आणि मुंबई बेट हे विकसित करून आपली स्वतःची वखार तिथेच चालवावी, वसाहत तिथूनच चालवावी अशा प्रकारच्या चर्चा आधीच तिथे होत होत्या. आणि मग इंग्रजांनी आपला सगळा व्यापार जो आहे सुरतेतला प्रामुख्याने ती आपली सुरतेची वसाहतच त्यांनी हलवली आणि ती मुंबई बेटावर आणली. सुरतेतील अनेक मोठमोठे हिंदू व्यापारी हाजी सय्यद बेग याचा मुलगा यानेही आपला व्यापार सुरक्षित राहावा यासाठी मुंबईला स्थलांतर करायचं ठरवलं आणि त्यामुळे सुरतेचं व्यापारी महत्त्व झपाट्याने लयास गेलं आणि मुंबई शहराचा, मुंबई बंदराचा व्यापारी दृष्टिकोनातून विकास हा शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या सुरतेवरील स्वारीनंतर झपाट्याने झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यानंतर मग पुन्हा परतत असताना शिवाजी महाराजांनी आपल्या फौजा वऱ्हाड, बागलाण, खानदेशामध्ये पाठवल्या आणि तिथे मुलुखगिरी करून <clears throat> मोठी संपत्ती मराठ्यांनी पैदा केली. प्रतापराव गुजरांनी बुऱ्हाणपुरावर हल्ला चढवला आणि वऱ्हाडामध्ये शिरून जवळपास 1 करोड रुपयांची संपत्ती ही प्रतापराव गुजरांनी पैदा केली. इतकंच नाही तर एकूणच हा सगळा काळ बघितल्यानंतर सुरतेवरील शिवाजी महाराजांनी केलेली दुसरी स्वारी असेल किंवा या सगळ्या मोगली प्रदेशामध्ये त्यांनी पाठवून फौजा मोठ्या प्रमाणावर तेथील प्रदेशाची केलेली लूट असेल, हे सगळं जेव्हा आपण बघतो तेव्हा लक्षात येतं की संकटं कितीही मोठी असू द्या, या मोठ्या संकटांच्या मध्ये जो धैर्य गमावत नाही तो पुन्हा राखेतून फिनिक्स पक्षाप्रमाणे कसा उभारी घेऊ शकतो, ज्याला आपण कमबॅक म्हणतो, ते कमबॅक कसं असतं, परतणं कसं असतं, यशस्वी परतणं कसं असतं. म्हणजे सर्वस्व गमावलेलं आहे पुरंदरच्या तहामध्ये आणि पुरंदरच्या तहामध्ये सर्वस्व गमावलेले शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेतून सुटून परत आल्यानंतर काही दिवसांमध्येच, काही वर्षांमध्येच आपला गेलेला सगळा मुलूख तो तर परत करतातच करतात आणि त्याहूनही अधिक मुलूख शिवाजी महाराज प्राप्त करतात. आपले मोगलांकडे दिलेले किल्ले सगळेच्या सगळे शिवाजी महाराज पुन्हा जिंकून घेतात. म्हणजे शून्यातून पुन्हा उभं राहायचं, फिनिक्स पक्षाप्रमाणे आकाशी झेप घ्यायची आणि पूर्वी गेलेलं तर पुन्हा प्राप्त करायचंच करायचं, पण त्याहूनही अधिक पुन्हा मिळवायचं आणि ते मिळवून नुसतं थांबायचं नाही तर राज्याभिषेक करून या राज्याचा विधिवत राजा, पदसिद्ध सिंहासनाधीश्वर राजा होणं हे स्वप्न जे आहे हे शिवाजी महाराजांनी साकार केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून अवघड परिस्थितीतून कमबॅक काय असतं हे जर तुम्हाला बघायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचं आयुष्य हे त्याचं सगळ्यात चांगलं अशा प्रकारचं उदाहरण आहे असं मला वाटतं. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर जरूर आपण तो लाईक करावा, शेअर करावा आणि ही माहिती ज्याची फारशी चर्चा होत नाही किंवा इतरांना असत नाही, ही माहिती आपण इतरांपर्यंत पोहोचविण्यासाठी मदत करावी अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.